नांदेड, हिंगोली, परभणी व लातूर जिल्ह्यातील 24 खेळ प्रकारात 450 खेळाडूंचा सहभाग. दिनांक 04 ते 07 जानेवारीपर्यंत चालणार स्पर्धा. पोलीस विभागामार्फत संपन्न होत असलेल्या स्पर्धेसाठी नांदेड परिक्षेत्र अंतर्गत पोलीस मुख्यालय लातूर येथे पोलीस क्रीडा निवड चाचणी स्पर्धेचे दिनांक 4 ते 7 जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन लातूर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते पार पडले, तर या स्पर्धेसाठी नांदेड, परभणी, हिंगोली व लातूर या जिल्ह्यातून 24 खेळ प्रकारात 450 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. दरवर्षी पोलीस खेळाडूंना पोलीस दलामार्फत खेळण्याची संधी उपलब्ध व्हावी म्हणून महाराष्ट्र पोलीस विभागातर्फे क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. या स्पर्धेसाठी राज्यातील विविध परिक्षेत्र अंतर्गत राज्य स्पर्धेसाठी खेळाडू निवड चाचणी संपन्न होत असते. याच स्पर्धेसाठी नांदेड परिक्षेत्रांतर्गत गेली अनेक वर्षानंतर लातूर जिल्ह्यास या निवड चाचणीचे आयोजन करण्यासाठी संधी मिळाली असून यजमानपद लातूरकडे आहे. या स्पर्धा दिनांक 4 जानेवारी ते 7 जानेवारी दरम्यान पोलीस मुख्यालय, परेड मैदान, बाभळगाव रोड येथे पार पडत आहेत. या क्रीडा स्पर्धेची क्रीडा ज्योत ॲथलेटिक्स प्रशांत स्वामी यांच्या हस्ते आणण्यात आली, तर खेळाडूंना शपथ राष्ट्रीय खेळाडू रणजित देशमुख यांच्याकडून देण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन लातूर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाची प्रस्तावना पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर, रणजित सावंत यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गालिब शेख यांनी केले, तर छायाचित्रण रियाज सौदागर, सुहास जाधव यांनी केले आहे. यावेळी व्यासपीठावर अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर खर्डे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सुधाकर देडे, अरविंद पवार, दिलीप सागर व इतर पोलीस अधिकारी, अंमलदारांची मोठ्या प्रमाणात यांची उपस्थिती होती. तसेच 29वी नांदेड परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा समारोप दिनांक 107 रोजी संध्याकाळी नांदेड परिक्षेत्रचे उप महानिरीक्षक शहाजी उमाप यांचे हस्ते होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.